कोकण घाटमाथ्यावर आता मुसळधार पावसाचा इशारा दिलेला आहे. उर्वरित राज्यात जोरदार पावसाची शक्यता आहे. बंगालच्या उपसागरामध्ये तीव्र कमी दाबाचा पट्टा तयार झालाय आणि त्याच्यामुळेच कोकणासह संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मुसळधार पाऊस पडणार आहे असा इशारा दिलेला आहे. त्यामुळे मराठवाड्यासह विदर्भात सुद्धा मुसळधार पाऊस कोसळतोय. 24 तासात लातूर, परभणी, नांदेड, हिंगोली, बीड, सोलापूर, गडचिरोली, गोंदिया जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झाली. लातूरच्या अहमदपूरमध्ये सगळ्यात जास्त म्हणजे 170 मिलीमीटर इतक्या पावसाची नोंद झाली आहे. अलर्ट कुठे कुठे आणि कोणते दिलेले आहेत आपण पाहतोय. पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, नाशिक घाटमाथा, पुणे घाटमाथा या ठिकाणी रेड अलर्ट जारी केलेला आहे. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नाशिक, सातारा घाटमाथा, कोल्हापूर घाटमाथा, संभाजीनगर या ठिकाणी ऑरेंज अलर्ट जारी केला आहे. त्याचबरोबर नंदुरबार, धुळे, जळगाव, अहिल्यानगर, पुणे या ठिकाणी येलो अलर्ट जारी केला आहे. सातारा, कोल्हापूर, जालना, बीड, परभणी इथे सुद्धा येलो अलर्ट सांगितलेला आहे. धाराशिव, बुलढाणा, अकोला, वाशिम, सांगली या ठिकाणी सुद्धा येलो अलर्ट आहे. जवळपास उर्वरित सगळ्या महाराष्ट्रामध्ये येलो अलर्ट जारी केला आहे. सोलापूर, हिंगोली, अमरावती, वर्धा आणि नागपूर ही शहरं सुद्धा त्याच्यामध्ये येतात. भंडारा, गोंदिया, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली हे जिल्हे सुद्धा येलो अलर्टमध्ये येत आहेत.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.